मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जर खूप दिवसापासून तुम्ही अर्ज केला असेल आणि अजूनही तुम्हाला कंपनी निवडायचं व्हेंडर सिलेक्शनचा ऑप्शन किंवा पर्याय येत नसेल तर त्यासाठी काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण महावितरणने काही बदल त्यामध्ये केलेले आहेत. ते बदल कोणते आहेत, कोणते बदल केलेले आहेत आणि त्या बदलानुसार तुम्हाला काय करावे लागेल, म्हणजे तुम्ही ते केल्यानंतर आता तुम्हाला कंपनी निवडायचं किंवा व्हेंडर सिलेक्शनचे पर्याय उपलब्ध होतील, याचीच माहिती, डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स, तुम्हाला आता काय करायचंय जे जेणेकरून तुम्हाला आता व्हेंडर सिलेक्शनचा पर्याय उपलब्ध होईल, कंपनी निवडायचा ऑप्शन येईल, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी रामेश्वर आणि तुम्ही बघताय MahitiWala. <clears throat> आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आतापर्यंतची महावितरणची प्रोसेस कशी होती. आपण अर्ज करायचा, आपण अर्ज केल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं ऑप्शन होतं. डॉक्युमेंट वगैरे सगळं सबमिट केल्यानंतर आपण पेमेंट करणार. पेमेंट केल्यानंतर आपल्याला कंपनी निवडायची होती. कंपनी निवडल्यानंतर साईट सर्व्हे करायचा होता आणि नंतर अहवाल वगैरे बाकीच्या सर्व प्रोसेस होत्या. परंतु स्लाइट चेंजेस आता महावितरणने केलेले आहेत. महावितरणने काय बदल केलेत त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की आता महावितरणने काय केलंय की याच्यापूर्वी काय होतं तुम्हाला की ज्या जी प्रोसेस होती आता तशी प्रोसेस नसणार आहे. आता तुम्हाला जर तुम्ही जर आता स्टेटस चेक केलं आता मागच्या वेळेस आणि स्टेटस चेक करताना तुम्हाला दिसत होतं की पंप साठा किंवा पंप मर्यादा समाप्त झाली आहे जेव्हा तुम्ही कंपनी निवडायचं ऑप्शन गेलं. परंतु आता तसं नाही. आता जेव्हा तुम्ही सिलेक्शनला जाल, आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एकतर तुम्हाला फोन येईल कुणाचा, इंजिनियर किंवा वायरमनचा, आणि ते तुम्हाला साईट सर्व्हेसाठी बोलतील किंवा तुम्हाला स्वतःहून त्यांना फोन करायचा आहे आणि साईट सर्व्हे कंप्लीट करून घ्या असं सांगायचं. म्हणजे ते तुमच्याकडे येतील, साईट सर्व्हे करतील, तुमच्या ठिकाणी तुमच्या ज्या ठिकाणी विहीर असेल, बोरवेल असेल त्या क्षेत्राची किंवा त्या जागेची पाहणी करतील, सर्व्हे सबमिट करतील आणि अहवाल सबमिट केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आता परत जेव्हा तुम्ही सिलेक्ट कराल किंवा ज्या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक कराल त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की संयुक्त सर्वेक्षण अहवाल सादर केला आहे, पुरवठादार निवडीपूर्वी सादर केलेला आहे असा ऑप्शन दिसेल. आणि काही दिवसातच तुम्हाला परत तुमच्या कंपनी सिलेक्शनचा किंवा व्हेंडर सिलेक्शनचा, व्हेंडर निवडीचा पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तुम्हाला व्हेंडर निवडायचा आहे आणि बाकीची नंतर तुमची प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने थोडा बदल आता महावितरणने यामध्ये केलेला आहे. जर या पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला बाकीचे सर्व पर्याय उपलब्ध होतील आणि तुमचा जो पंप आहे, सोलर पंप आहे, लवकरात लवकर तुमच्या जागेवरती लावला जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ मध्ये जी माहिती मिळाली ती जर महत्वाची वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माहितीवाल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत चला, गुड बाय, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.